म्हणजे राष्ट्रीय शोक दिवस आहे.
राष्ट्रीय शोक दिवस आहे साहेब. तुम्ही अज्ञानी आहात.
आणि बीडीओ साहेब अं, काय अं, डोकं सरकलंय त्यांचं बीडीओ.
हा? तुम्ही शिक्षित आहेत की नाही सगळा वर्ग इथला? हा?
मग
तुम्हाला एवढी तर बेअक्कल पाहिजे तुमचा तोटे वाढला हा की उद्या राष्ट्रीय शोक दिवस आहे आणि आनंदी शनिवार साजरा करा म्हणून द्यायले तुम्ही.
आ- आनंदी शनिवार हा
जगातल्या विद्वानाचा उद्याचा महापरिनिर्वाण दिव- दिव- दिवस आहे हा पूर्ण जग शोक शोकांतिकमध्ये राहते आणि तुम तुम्हाला काय सहा डिसेंबर तारीख भेटली का?
महापरिनिर्वाण दिन आहे आणि याच्यामध्ये तुमचा बीडीओ हा.
ही तुमची पंचायत समिती कुठल्या कायद्याच्या आधारे चालती?
साजरा आनंदी शनिवार साजरा करा तुम्ही
स्थानिक स्वराज्य संस्था आहे ना तुमची, ती कुठल्या आधारे चालती? भारतीय संविधानाच्या आधारे
अहो संविधानामुळे चालती ना मग.
मग त्या संविधान निर्मा निर्मात्याचा उद्या महापरिनिर्वाण दिवस आहे
आणि आनंद दिवस साजरा करा म्हणता तुम्ही.
मग तुम्ही आनंदी शनिवार म्हणून काढता जी आर
आणि त्या महापरिनिर्वाण दिवस दिवशी तुम्ही आनंदी शनिवार म्हणून साजरा करून आ, तुम्ही आदेश काढलाय.
तुमच्या पंचायत समितीचा व बीडीओचा आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो
विजय असो
भारतीय संविधानाचा
विजय असो
विजय असो
गट विकास अधिकारी तोटेवाडचा
निषेध असो.
निषेध असो
गट विकास तोटेवाडचा
निषेध असो
निषेध असो निषेध असो.
अरे या पंचायत समितीच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय
खाली मुंडका वरी पाय
या पंचायत समितीच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
खाली मुंडका वरी पाय
या आदेशाची अ,
त्यांनी काढलेल्या परिपत्रकाची आम्ही होळी करत आहोत आणि तात्काळ त्यांनी हा आदेश रद्द करावा
रद्द करावा. अन्यथा या ठिकाणी पुढील आम्ही आंदोलन तीव्रपणे करणार आहोत याची या शासनाने दखल घ्यायची आहे. हा जो काढलेला आदेश आहे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो
विजय असो.
मुर्दाबाद मुर्दाबाद
तोटेवार मुर्दाबाद
पंचायत समिती
मुर्दाबाद मुर्दाबाद
तोटेवार मुर्दाबाद
तोटेवार मुर्दाबाद मुर्दाबाद मुर्दाबाद
तोटेवार मुर्दाबाद
पंचायत समिती
मुर्दाबाद मुर्दाबाद
तोटेवार मुर्दाबाद
तोटेवाड मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो
विजय असो.
भारतीय संविधानाचा.
विजय असो.